आप देख रहे हैं Mumbai metro breaking news.
चेंबूर येथे सुहास पाठारे यांच्या मी नाना बोलतोय या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न. श्री पवनपुत्र व्यायाम मंदिराचे क्रीडा महर्षी सुहास रामनाथ पाठारे यांचे आत्मचरित्र मी नाना बोलतोय पुस्तक प्रकाशन सोहळा दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी चेंबूर जिमखाना येथे क्रीडा आणि साहित्य क्षेत्रातील दिग्गजांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात पार पडला. यावेळी श्री पवनपुत्रचे राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू, शिवछत्रपती पुरस्कार आणि अर्जुन पुरस्कार विजेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवर पाहुण्यांमध्ये फिटनेस गुरु मधुकर तळवलकर, प्रसिद्ध मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर प्रदीप पाटकर, जीवनगौरव पुरस्कार विजेते आणि पद्मश्री उदय देशपांडे, प्रसिद्ध समाजसेविका शारदा साठे मॅडम, ग्रंथालीचे विश्वस्त सुदेश हिंदासपूरकर आणि अर्जुन पुरस्कार विजेते सजीवन भास्कर उपस्थित होते.
आज अ, आम्ही सर्व खेळाडू, श्री पवनपुत्र व्यायाम मंदिराचे सर्व खेळाडू, आज अ, राष्ट्रीय खेळाडू, शिवछत्रपती अवॉर्ड विनर्स, अर्जुन पुरस्कर्ते हे सगळे आज उपस्थित राहिलेत नानांच्या प्रेमापोटी. नानांनी आम्हाला घडवलं आणि नानांनी हे जे पुस्तक छानपैकी लिहिलं आहे, मी नाना बोलतोय, या प्रकाशन सोहळ्यामध्ये आम्हाला उपस्थित राहण्यासाठी खूपच आन आनंद होत आहे. आज अ, जवळजवळ अठरा शिवछत्रपती पुरस्कार विजेते नानांनी निर्माण केले. एक अर्जुन पुरस्कार विजेता नानांच्या पवनपुत्र व्यायाम मंदिरमध्येच निर्माण झाला. पॉवर लिफ्टिंगमध्ये मनोज मोरे यांनी सात वेळा स्ट्रॉंगेस्ट मॅन ऑफ इंडिया हा किताब सात वेळा मिळवला. नानांनी सर्वच क्षेत्रामध्ये सहजतेने मुसाफिरी केली. योगासनं, mallakhamb, rhythmic gymnastics, artistic gymnastics, weight lifting, power lifting या सर्व विषयामध्ये, या सर्व खेळांमध्ये सहजतेने मुसाफिरी करणारी नाना ही एकच व्यक्ती असावी. म्हणूनच नानांना क्रीडा महर्षी म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. आम्ही सर्व नानांच्या वतीने कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज उपस्थित आहेत आणि आज पाहुणे पण साहित्य क्षेत्रातले आणि क्रीडा क्षेत्रातले सर्व दिग्गज आपल्याला लाभले आहेत. आपले फिटनेस गुरु श्री मधुकर तळवलकर आज त्यांच्या देशभरात भरपूर व्यायामशाळा, फिटनेस सेंटर आहेत. तसेच जे प्रसिद्ध सायकॅट्रिस्ट डॉक्टर प्रदीप पाटकर हे पण नानांचे माजी विद्यार्थी, ते पण आज पाहुणे म्हणून उपस्थित होते. दुसरे आमचे मित्र उदय देशपांडे, ज्यांना शिवछत्रपती अवॉर्ड, नंतर दादाजी कोंडदेव अवॉर्ड आणि जीवन गौरव पुर पुरस्कार असे तिन्ही पुरस्कार मिळालेत आणि त्यांनी देशात आणि परदेशात मलखांबाचा जो प्रचार आणि प्रसार केला त्याबद्दल त्यांना पद्मश्री पण प्राप्त झालेली आहे. असे पद्मश्री उदय देशपांडे पण उपस्थित होते. आणि आपले कुमार केतकर सर, जे ज्येष्ठ पत्रकार आणि माजी राज्यसभा सदस्य, ते आज काही कारणामुळे येऊ शकले नाहीत. तसेच गांगल सर, दिनकर गांगल सर, साहित्य क्षेत्रामधलं मोठं नाव, ते पण आज काही कारणामुळे उपस्थित राहू शकले नाही. तर या सर्व क्षेत्रातले लोक नानांच्या या पुस्तक प्रकाशनाला उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्व खेळाडू आणि पवनपुत्रांचे पदाधिकारी यांचे खूप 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 आभारी आहे. आणि हे पुस्तक मी नाना बोलतो आहे याला प्रचंड प्रतिसाद मिळेल याबद्दल शंका नाही. हां, त्यांना एकच सांगावंसं वाटतं की मोबाईलचे खेळ खेळण्यापेक्षा मैदानातले खेळ खेळा, घाम काढा मैदानामध्ये, मैदानामध्ये पडा, मैदानामध्ये तुमचे गुडघे फोडून घ्या, तरच तुम्हाला पुढच्या आयुष्यात म्हणजे यश हमखास मिळणार शंभर टक्के. कारण खेळाचं मैदान आणि आयुष्याचं मैदान यामध्ये फारशी फारकत नाही आहे. खेळामधून, मलखांबामधून, जिम्नॅस्टिक्समधून कुठलाही खेळ खेळा तुम्ही, यातून जे तुम्हाला गुण निर्माण होणार आहेत ते तुमच्या पुढील आयुष्यात नक्कीच उपयोगी पडणार आहेत. जसे धैर्यशीलता, कॉन्फिडन्स ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला खेळामधूनच मिळणार.
आपल्याकडे स्टॅटिस्टिक्स नाही. इंटरनॅशनली मटेरियल सगळं ॲवेलेबल आहे, पण त्याच्याकडे बघतंय कोण? ज्या नावाला स्टिक्स हा शब्द आहे त्या शब्दाला तेवढी मान्यता दिली जाते का? त्याच्यानंतर खरं तर जिम्नॅस्टिक्समधून सगळ्या गेममध्ये जायला पाहिजे. नव्वद टक्के अमेरिकेमध्ये नव्वद टक्के लोक अंडर जिम्नॅस्टिक येतात, तेव्हा त्यांचं स्टॅटिस्टिक तयार असतं. आमच्याकडे पाच वर्षापासून त्याचं काय म्हणायचं कॉम्प्युटरायझेशन तयार आहे आत्तासुद्धा. पण ते कसं करायचं ॲप्लाय, कोण करणार ॲप्लाय, त्याला पैसे कोण देणार?
स्पर्धा भरवणारे जे आहेत त्यांना याच्यातलं काही माहिती नसतं, याची सगळ्यांची गाठभेट कधी होत नसते. ती करण्यासाठी आपल्याला दिल्लीकरांच्या कानात सांगायला पाहिजे, मुंबईला सांगून काही फायदा नाही. कारण डोंग नदी खालून वरती जात नाही, वरूनच खाली येते. त्याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. युवकांचा दोष नाही, आजोबांचा दोष आहे. आईबाबांना वेळ नसतो, कारण त्यांना नोकरीला जायचं असतं. आजोबा आता होत आहेतच सगळे ऐंशी शंभरचं जात आहेत. सहा वर्ष ते बारा वर्ष हा जो पिरियड आहे त्यावेळेला जर तुम्ही इकडे स्पोर्ट्सकडे त्यांना नेलात आणि ते जातील स्पोर्ट्सकडे, त्यांना वेगळी ओढ जर लागली तर ते मोबाईलकडे वळतील कशाला? युवा पिढी स्वतः ठरवते कुठे, मोठी लोकच ठरवतात. बारा वर्षापर्यंत मुलांना काही कळतच नाही. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी कधी लिहिली हे सगळं मगाशी सांगून झालेलंच आहे. बारा वर्षापर्यंत मुलं तशी अबरा फुटबॉलमध्ये आता त्या सावंतांची मुलं आहेत, ते सांगतात किंवा दोन हजार चौदा वर्षानंतर आमच्याकडे या, अशी गव्हर्नमेंटची पहिलीच ही होती. आणि आता बघितलं तर म्हणजे ऑफिशियली इंटरनॅशनल संघटनांचं पेपरमध्ये आलेलं, तिकडे पण असेल कदाचित लिहिलेलं, तीन वर्ष तरी वय पाहिजे. आपण जिवंत आहोत म्हणजे काय आहे हे ओळखणं एवढंच राज्य. पूर्वी डॉक्टरकडे म्हणत होतो, आता मी जिवंत आहे का? मी पुष्कळांना प्रश्न विचारलो, मी चालतोय तो मीच चालतोय का? कोण चालतंय? सुकलेलं झाड आहे का? झाडाला पानं कधी येणार? जाऊन दे, ते वेगळा आहे विषय. पुस्तक नाही, ऑलिम्पिक हा शब्द दहा दहावीला शब्द डोक्यात बसला तोच आहे, बाकी कुठे काय.
मी का बोलतोय सांगतो तुला. काही वर्षापूर्वी मला लक्षात आलं की जो चांगला व्यायाम करतो, आरोग्य ठेवतो, चांगला दिसतो, चांगला वागतो, परमेश्वरची कृपा आहे. आणि दॅट परमेश्वर म्हणजे सूर्य असं मी समजतो. आणि इटर्नल सनशाईन, त्यांच्यावर सूर्य कधीच मावळत नाही. चांगल्या माणसांवर सूर्य मावळत नाही. म्हणून मी नेहमी गुड मॉर्निंग, किती वर्ष झाली माझ्या जिममध्ये सगळे मेंबर्स गुड मॉर्निंग, नुसतं आणि हळू नाही बोलायचा, गुड मॉर्निंग जोरात द्यायचा. आणि ते जाऊन आणि रात्री गुड नाईट नाही, गुड डे. माझ्या घरीसुद्धा बायको सगळ्यांचा वय गुड मॉर्निंग आणि good day for eternal sunshine. Any objection? Any objection तुमच्याकडनं? मी खरं सांगतो, चांगल्या सवयी, मला नशिबाने चांगलं कुटुंब आहे, बायको. आता मी बोललो नाही मग सांगायचं होतं मला, माझ्या लग्नाला आ अडुसष्ट वर्ष चालू आहे. आमच्या दोघांचं अडुसष्ट वर्ष लग्नाला चालू आहेत. त्यामुळे आणि सगळं हॅपीनेस, परमेश्वर is kind to me. मी व्यायाम नियमित करतो, अगदी नियमित म्हणजे भलताच नियमित वेळा. मी तुम्हाला तुम्हाला आश्चर्य वाटेल, एफिल टॉवरच्या खालीसुद्धा व्यायाम केलेला आहे.
नंतर चायना, आपली ही चायना वॉल, तिथे पण व्यायाम केलेला आहे. नंतर कैलाश पर्वताच्या पायथ्याशी व्यायाम केलेला आहे. मानस सरोवरच्या इथे व्यायाम केलेला आहे. सांगतो, आपला न्यूयॉर्क स्टेशनवर व्यायाम केलेला आहे. सगळीकडे जातो तिथे व्यायाम. हे बघा, हे आपलं स्वतःचं मन आहे, मत आहे, मान आहे, त्याला आपण सांगून का बदलणार नाही. ज्याला सुंदर जगायचं आहे, ज्याला सुंदर राहायचं आहे, सुंदर मरायचं आहे, त्याने त्याला व्यायाम हे केलाच लागेल. नक्की. मी ते मोबाईल बिबाईल आहे हे ठीक आहे, सांगणं एक आणि ऐकणं हा निराळा फायदा आहे.
क्रीडा महर्षी त्यांनी अनेक वर्ष ह्या सा- संस्थेमध्ये काम केलं. वडिलांनी स्थापन केलेली व्यायामशाळा त्यांनी आजपर्यंत चालू ठेवलेली आहे. म्हणजे अनेक छत्रपती पुरस्कार विजेते आमच्या व्यायामशाळेने म्हणजे नानांच्या अंडर निर्माण केले त्यांनी आणि आजही ते कार्यरत आहेत. आणि पुढील त्यांची वाटचाल अशी की दोन हजार सव्वीस दोन हजार छत्तीसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिकसाठी आपण काहीतरी करावं असं त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे संस्थेपुढे. तर त्या त्याच्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. त्यांचं त्यांनी सिलेबस लिहिलेलं आहे. त्यांच्या हस्ते त्यांनी लहान मुलांपासून अगदी वरच्या वर्गातील मुलांसाठी सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे सिलेबस. आणि ते सिलेबस शालेय शिक्षणक्रमात कसं इन्क्लूड करायचं त्याच्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. आणि त्याच्यासाठी वरच्या लेवललाच पोचायला लागणार आहे, म्हणजे अगदी दिल्लीपर्यंत जावं लागेल केंद्र सरकारकडे. कारण सिलेबस आणायचं, सिलेबसमध्ये आणायचं जिम्नॅस्टिक हे तेवढं सोपं नाही आहे, पण त्याचा प्रयत्न ते आणि आम्ही त्यांचे साथीदार सर्व करत आहोत. आमची संस्था म्हणजे पवनपुत्र व्यायाम मंदिर ही आम्ही प्रयत्नशील आहोत आणि ते होईल अशी आम्हाला खात्री आहे. कारण त्याची पण पुस्तकं आम्ही लिहिलेली आहेत ती. हो, त्याच्यासाठी आमचं पेपरवर्क सरकारकडे मागणी असे की त्यांनी एवढे वर्ष योगदान केलेलं आहे आपलं आयुष्य लाईफचं जवळजवळ किती म्हणजे एट्टी सेवन इयर्स आजही ते कार्यरत आहेत, म्हणून त्यांना मिळावं अशी आमची सरकारपुढे मागणी आहेच. म्हणजे त्यासाठी जे काय पेपरवर्क करायला लागते ते आमच्यापैकी आमचे जे अध्यक्ष वगैरे आहेत आणि इतर जे आहेत आमचे क्रीडापटू सर्व, त्यांनी प्रयत्न चालू केलेले आहेत.
आजचं जे पुस्तक आहे मी नाना बोलतोय, हे सुहास पाठारेंचं आत्मचरित्र आहे. प्रतिभाताईंनी खूप चांगलं शब्दबद्ध केलेलं आहे. आणि मी लहान असताना जेव्हा जिम्नॅस्टिक्स शिकायला सुरुवात केली ते सुहास पाठारे हे माझे प्रेरणास्थान होते. त्यांच्याकडून मला खूप काही शिकायला मिळालं आणि आज त्यांच्या आयुष्यातले अविस्मरणीय प्रसंग आणि त्यांनी जपलेली मूल्य या पुस्तकातून प्रतीत होत आहेत आणि म्हणून मला या पुस्तकाचं खूप अप्रूप वाटतं आणि त्याच्या प्रकाशनाला मला उपस्थित राहता आलं याचा मला खूप आनंद होतो आहे.
खरोखरच अशी प्रेरणादायी आत्मचरित्र असतात जी वाचल्यानंतर आपल्यालाही सुद्धा काही आपल्या स्वतःमध्ये बदल करावा असं वाटतो. जे तळवलकर सरांनी सांगितलं किंवा जे सुदेश हिंगलासपूरकर सरांनी सांगितलं किंवा या ठिकाणी असलेल्या सर्व उपस्थित लोकांनी याच्यामध्ये जे जे काय ऐकलं असेल ते आपण स्वतः आपल्या जी जीवनामध्ये अंमलात आणावं असा काही प्रयत्न करावा, तर या पुस्तकाचं चीज झालं असं म्हणता येईल.